सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान प्राणघातक पदार्थ पावडर विक्री करणाऱ्या दोघांना गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन व अमली पदार्थ विरोधी पथकाने आडगाव पोलीस ठाणे हद्दीतील नांदूर नाका जनार्दन स्वामी पुलावर चार एप्रिल रोजी रात्रीच्या वेळी अटक केली आहे पाच एप्रिल रोजी दुपारी दीड वाजता पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील पोलीस हवालदार नितीन फुलमाळी यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार दोघे जण एम डी पदार्थ बाळगून विक्रीसाठी जनार्दन स्वामी पूल नांदूर नाका जेलरोड येथे फिरत आहे त्यानुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी सापळा रचून जय फिरके व अंकुश चौधरी यांना ताब्यात घेतले त्यांच्या ताब्यातून तेरा ग्रॅम एम डी अंमली पदार्थाचा एकूण पासष्ट जणांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला शहरात एम डी अंमली पदार्थ ठिकठिकाणी विक्री होत असून शाळा कॉलेज भागात सुद्धा सरासपणे विक्री केली जात असल्याची माहिती समोर येत आहे नवीन युवक या नशेच्या आहारी जाऊन आपले आयुष्य धोक्यात घालत आहे नाशिक शहर पोलीस आयुक्त यांनी अंमली पदार्थ विरोधी पथकामार्फत अनेक जणांवर कारवाई केली असली तरीही शहरात अंमली पदार्थ विक्री होत आहे सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशिला कोल्हे सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील अंमली पदार्थ विरोधी पथक तसेच गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक हेमंत तोडकर सहायक पोलीस निरीक्षक समाधान हिरे पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेडकुळी सहायक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके विलास गांगुर्डे गुलाब सोनार पोलीस हवलदार नितीन फुलमाळी सुनील आहेर मनोहर शिंदे प्रकाश बोडके प्रकाश महाजन वाल्मिक चव्हाण प्रवीण वानखेडे संजय पोटिंदे महेश खांडवहाले सुनील खेरनार व अंमली प विरोधी पथकाचे पोलीस अंमलदार योगेश सानप चंद्रकांत बागडे अशांनी यशस्वीरित्या राबवली आहे जागर येण्यास्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे नाशिक